BHOGAON येथील जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन प्रकल्पातील निष्काळजीपणाबाबत बायोक्लीन सिस्टिम इंडिया प्रायव्हेट लिमिटेडला 5 वर्षांसाठी काळ्या यादीत समाविष्ट करण्याचा निर्णय झाला.
सोलापूर महानगरपालिकेमार्फत BHOGAON येथील जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन प्रकल्पाचं कामकाज पूर्वी Messrs Bioclean System India Private Limited यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. मात्र प्रकल्प हस्तांतरणाच्या वेळी तसंच त्या आधीच्या काळात या मक्तेदाराकडून जैववैद्यकीय कचऱ्याची नियमानुसार प्रक्रिया न झाल्याचं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ तसंच महानगरपालिकेच्या तपासणीतून स्पष्ट झालं. महानगरपालिकेनं दिलेल्या निर्देशानुसार प्रकल्प परिसरात अंदाजे 40 ते 50 टन जैववैद्यकीय कचरा, ETP sludge आणि कार्बन सुमारे 25 टन, इन्सिनरेशन ॲश 15 टन अशा स्वरूपातील धोकादायक कचऱ्यावर प्रक्रिया करणं ही जबाबदारी पूर्वीचे मक्तेदार Messrs Bioclean System India Private Limited यांची होती. तथापि महानगरपालिकेकडून दिलेल्या मुदत मंजुरीनंतरही तसंच त्यानंतर जारी केलेल्या नोटिशीनंतरही संबंधित कचरा प्रक्रियेशी कोणतीही कार्यवाही मक्तेदारानं केली नाही. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशानुसार महानगरपालिकेला नवीन प्रकल्प चालक यांच्यामार्फत हा संपूर्ण कचरा व्यवस्थितरित्या नष्ट करावा लागला. नवीन प्रकल्प चालक यांच्याकडून या विल्हेवाटीबाबत 42,59,694 रुपये इतक्या खर्चाची मागणी महानगरपालिकेकडे करण्यात आली असून हा संपूर्ण खर्च पूर्वीच्या मक्तेदारामुळे झालेला असल्यानं ही रक्कम Messrs Bioclean System India Private Limited यांच्याकडून वसूल करणं आवश्यक होतं. महानगरपालिकेतर्फे संबंधित कंपनीला आयुक्तांसमक्ष अनेक वेळा सुनावणीसाठी बोलावून खर्चाची रक्कम जमा करण्याचे आदेश देण्यात आले. तसंच 17 ऑक्टोबर 2025 रोजी पालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतही त्यांना अंतिम सूचना देण्यात आली होती. परंतु संबंधित कंपनीनं कोणतीही कार्यवाही न केल्यामुळं महापालिकेचं आर्थिक नुकसान झालं. महानगरपालिकेच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी महाराष्ट्र महसूल संहितेनुसार वसुली करण्याची तसंच कंपनीला काही वर्षांसाठी काळ्या यादीत समाविष्ट करण्याची शिफारस करण्यात आली होती. सध्या सर्वसाधारण सभा अस्तित्वात नसल्यामुळं 11 मार्च 2022 रोजी गठीत उपसमितीमार्फत प्रस्ताव प्रशासकांकडे पाठवण्यात आला. त्यानुसार आयुक्त यांच्या मान्यतेनं पुढील निर्णय घेण्यात आला. Messrs Bioclean System India Private Limited यांना 5 वर्षांसाठी काळ्या यादीत समाविष्ट करण्यात येत आहे. प्रस्तावात नमूद केल्याप्रमाणे पुढील सर्व कार्यवाहीला मान्यता देण्यात आली आहे. याबाबत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनाही सूचित करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा विषय आहे. अशा गंभीर जबाबदारीतील निष्काळजीपणा कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही. पर्यावरण संरक्षण, सार्वजनिक आरोग्य आणि कायद्याची अंमलबजावणी यात कुठलीही तडजोड न करता महानगरपालिका कठोर भूमिका यापुढेही कायम ठेवेल.